खुशी खुशी, अगदी थंडी उडाली. सर्व पत्रकार मित्र, जुन्नर तालुक्याचे दमदार आमदार आणि कार्यसम्राट आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, त्यांना मी दमदार का म्हणलो का एवढा मोठा भल्ला मोठा सभामंडप जर आमदार साहेबांनी बांधला नसता तर आपण एवढी माणसं इथं बसलो नसतो. काही काही माणसं निश्चित गप्पा आणतात, पण अतुल शेठ बेनके मात्र काम करतो. या ठिकाणी सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार, स्टेजवर असलेले सगळेच मान्यवर, अगदी आज अतुल शेठ साहेबांनी एवढं अख्खा मावळ पायाखाली घातलं, शेवटी अजनावळ आणि तळ्याची वाट राहिली तर 400-400 महिला होत्या. आमदार साहेब तुमची एवढी आठवण का आली लांडे गुरुजींनी, म्हणजे भावकी म्हणला चला तिकडे कार्यक्रम आहेत, ते तिकडे गेले. या ठिकाणी मी खरं तर पहिला प्रथम माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या भावकीचं जर भांडण झालं नसतं तर अतुल शेठ बेनकेच आमदार असतं, ही चुकी झाली आमची. पण आता चुकी नाही होणार. आता माहिती आणि सांगितलंय की मी काम करल फक्त अतुल शेठ बेनके साहेबांसाठी. काम करणारा माणूस, आता काय झालं, टाळीत कावळा सापडला. जुनी म्हणे ना, टाळी वाजवाय गेला आणि त्या कावळाच मेला. त्याचा टाळीत टाळीत कावळा सापडला. दोघांचा भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. विचार करा, तुतारीची मतं किती, माझी मतं किती, उबाठाचं मतं, म्हणजे ही सगळी जर मतं मगाची आमल्या डॉक्टरांनी सांगितलं की आपण आजही बी 1.25 लाखाच्या 1.5 लाखाच्या मेळात आपली मते आहेत. पण त्यांना म्हणावा, हे बघा पडलेला आमदार बघा आणि निवडून आलेला बघा, कामाची पद्धत. सकाळीपासून आमदार साहेब तुम्ही काळजी करू नका. आज तुमच्या मागं आज मी इथं पाहिलं, गावकऱ्यांनी सांगितलं 25 कोटीची कामं खेळे एका गावामध्ये, मावळामध्ये प्रत्येक गावात आमदार साहेबांचं काम आहे. शुभम भाऊ जरा ताकदीने बिल का खुशी खुशी. हे बघा आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. वादळ वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला.
आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, आता अजिबात शंका नाही. या ठिकाणी मी आदरणीय माझे राजकीय गुरु आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांनी मला जिल्हा परिषद अध्यक्ष केला. त्यांना आमदार करण्यामध्ये खारीचा वाटा, परंतु चूक भूल देणे घेणे जीवनामध्ये चूक होत आहे, परंतु इथून पुढच्या भविष्य काळामध्ये पत्रकार मित्रांनो, संदीप भाऊ, मी खुशी खुशी बोलतो बर का, शिंदे साहेब जबाबदारीने बोलतो. 29ला 2029ला अतुल शेठ बेनकेंना आमदार करणार म्हणजे करणार. वादळाचा शब्द आहे, खुशी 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 खुशी. आणि अजित दादांना सांगितले, देवराम परत येड्यावानी केला का तुझ्या फेकटच लाथ घाली. म्हणलं दादा आता नाही, दादा आता नाही, आता अजिबात नाही, शंकाच नाही. आता मला काय सगळी माहिती आहे बघणार आहे, अमोल बघणार आहे, आणि मी खुशी खुशी मी आता प्रवक्ता होणार आहे. प्रवक्ते पळून गेले, प्रवक्ते पळून गेले. अरे तुम्हाला अतुल शेटनी काय कमी केलं? तुम्ही दुसऱ्यावर टीका करता आणि तुम्ही रात्री 1:30 वाजता पक्ष बदलता. तुमच्या बापांनी पाहिले का? अंधारात कुठं प्रवेश असतो का? अरे तुम्हाला माझा जाहीर आव्हान आहे, या ठिकाणी अतुल शेठ बेनकेंना खरं तर बेनके साहेबांची शिकवण आहे आणि म्हणून मी एकदा ठरवलं, मी बेनके साहेबांच्या टायमाला आव्हान केलं, जोपर्यंत बेनके साहेब आमदार होणार नाही तोपर्यंत मी दाढी करणार नाही असं आव्हान केलं. जयशी आमदार झाले त्याची दाढी केली. त्याचा आता अतुल शेठच्या टायमाला मी घोषणा करीन, पण आता मला वरून लय दडपण आहे अजितदादाचा. मला जर आता काय मी येडाणी केला का दादा मला फटकावून काढील, त्याच्यामुळे आता तसं काय नाही. कारण मी 5 वर्ष पाहिली, चव पाहिली मी जिल्हा परिषदला. ए लय बेकार काम रे हो. मी जिल्हा परिषदेचा सदस्य झालो बाणाकून, मी कोपऱ्यात बसायचो, कोपऱ्यात. अरे सगळा निधी राष्ट्रवादीला, अजितदादाच्या ताब्यात जिल्हा परिषद. मी आपला आरोळ्या करायचं, नुसत्याच आरोळ्या, काम काहीच नाही. कारण 5 वर्ष माझ्या अशी विनाकारण गेली. मी याद्या बघायचा, अंकुश आमले 5 कोटी, मोहित ढमाले 6 कोटी आणि मी किती, फक्त 8 लाख. तिला मी म्हणलं आता काय करावं, मला म्हणलं तुम्हाला तिकीट आहे, तुम्ही काय इकडे जाऊ नका. आता मी म्हणे अरे मी गेलो शिवसेनेत, अमोल म्हणतो तुम्हाला जायचं जा, आम्ही येत नाही, आम्ही बेनके कुटुंबाला सोडत नाही. माई आली नाही आणि अमोल आली नाही, मी एकटाच विनाकारण खुशी खुशी.
एवढा पस्तावा झाला. जिल्हा परिषद निवडून आलो, 5 वर्षामध्ये 5 रुपयाचं काम मला जिल्हा परिषद अजितदादा देना. अजितदादा म्हणतात त्यांना, ते अर्थमंत्री आहेत, ते पालकमंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि कोणी काही वल्गना केल्या, कोणा काही क्रीडा घातली तरी पुणे जिल्हा परिषद हे अजितदादा पवारांच्याच ताब्यात राहणार आहे. त्यामुळे माहित आहे, काळजी करू नको. तू आता अतुल शेट्टी सुनबाई, आम्ही भावकी आहे, खुशी खुशी भावकी खुशी खुशी आहे, त्याच्यामुळे निधीला कमी नाही. आणि ज्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचा आमदार नाही ना, त्या तालुक्यामध्ये अजितदादा झुकतं माप देतोय, झुकतं माप. लगेच नाही सांगायचं काय करतोय अजितदादा, दादाची ताकद आहे. आणि बघा ना तुम्ही बाकीचे आमदार बघा, आपले अतुल शेठ बघा किती काम आहेत. एवढी कामं आता 1.5 वर्षामध्ये झाडे सरपंच, दगडू मडके सरपंच तांबे, बाळू जोशी, 1.5 वर्ष व्हायला आपल्या आमदाराला. मावळामध्ये 2 याद्या वाचल्या, 2 याद्यामध्ये 2 रुपयाचं काम नाही शेठ, 2 रुपयाचं नाही. एक काम दाखवा चालू आमदाराचं आणि 1 लाख रुपये मिळवा रोख, कामच नाही. अरे याच मंडपामध्ये येतील आता 2-4 दिवसांना, इथं आपल्या टीका करतील. अरे मंडप आहे आमचा, खाली म्हणतात ताडपत्र आहे आमच्या, गाव आहे आमचा, आणि तुमच्या व्हायकल टीका फक्त शायनिंग, वो भी अच्छा वो भी अच्छा. अरे पण हे गावात बेनक्यांचं आहे. मला बऱ्याचशा कार्यकर्त्यांचं फोन आलं, बरं सरपंच उपसरपंच का फकडे पाहिले ना, हा पैलवान गडी आहे, नाव अमोल आहे, हाय मा दुसरा अमोल. गडी एकदा ऐक, दोनदा ऐक, जर का गडी गरम झाला एका फुक्कीत खाली बशी. ताकदी पुढं कोण नाही, ताकदी पुढं पैसा नाही, शेवटी ताकद आहे. मी काल पाहिलं बुलेटवर मला घेऊन गडी फिरत होता, ठोक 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 ठोक, म्हणलं काय बुलेटचा आवाज आहे. कारण बुलेट चालवायला मला खंडू पाटलांनी शिकवली, खामगावचे खंडू पाटील. पहिली बुलेट मावळपट्ट्यामध्ये खंडू पाटलांनी आणली SD, आणि तीच SD मी नंतर घेतली. म्हणजे अतुल भाऊ आपली मैत्री एसडीची आहे, पण एसडीची मैत्री आहे ना, इथं मतदान असं झालं पाहिजे ना, खुशी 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 निस्ता धडा. तुम्हाला मी सांगतो की वर आली का म्हणतात खाली यांना काहीच नाही, आणि खाली आली का म्हणतात वर यांना काहीच नाही. माझा उद्दिष्ट आहे शेठ, 25,000 मतदान झालं ना यांना 5,000च्या आतच.
5,000च्या आत यांचा डिपॉझिट जप्त करायचा. आता इथं ते गुलाबाची फुलं एवढी उधळल्यात, आणि मी मिरवणुकीला लागत होतो, मी डान्स केला असता. ते ताफेवाले माझे मित्र आहेत सगळे, सगळे ताफेवाले माझे मित्र आहेत. सुरेश काळे सुद्धा माझा भाऊ आहे. शेवटी सुखात दुःखात त्यांना दुःख ते मला दुःख आहे. मी सुरेश भाऊन आम्ही एकत्र फिरणार आहेत. मित्रांनो, ही पोरं आहेत ना, चार चार पाच पाच ताफे मला मी सांगितलं निरोप वाजवून येतात. त्याच्यामुळं आत्ता आपल्याला फक्त काळजी कसली घ्यायची आहे. मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, मंदिराच्या समोर मी ताकद लावणार आहे. तुम्ही विरोधकांनी किती लावू द्या ताकद, आपण नाही वाकत. आपली ताकद म्हणजे अतुलच्याची ताकद आहे. यांना माझं स्वप्न आहे का ही 5,000च्या आत आली का यांचा डिपॉझिट जप्त झाला. बरं, हे काय करतात? ही सगळी पिणारा खाणारे आहेत. ही माझ्यावर टीका करतात ना, संदीप भाऊ टीका केलं कॅमेरा बंद करायचा ना, ते मोकर मला शाद देतात मग. बरं, ते शाद देतात देतात, पाणी टाकूनही पिती नाही, तशीच पितात, कशीच पितात. याला आम्ही त्या लग्नाला गेलो खडकुंब्याला, तिथं ही दारू पेली, याने इड्या वाढल्या, इड्या सिगरेट, त्या आग्या मावळ उठला भाऊ. त्या आग्या मावळाच्या शपथ काढला, ही पळायची बघी, ही दारू पेली होती, ही पडली भाऊ, मी पळालो, मला चावलंच नाही, यांना पक्का चावला, यांची तोंडात सुजून गेली. ही म्हणली आग्या मोळ यानं आणला. आता आग्या मोळ कुठं आणायची गोष्ट आहे का? काय टीका करतात हे? ही दरोडेखोरांची टोळी आहे. आले बाबा 40 चोर, आले बाबा 40 चोर. अतुल शेठचा तुमच्या डोक्यावर हात निघू द्या, तुमचा कुत्रा हलकाणार नाही. काम अतुल शेठची आणि नाव यांची. ते काय डुंडरीचं सभा मंडप आहे? हा सभा मंडप का डुंडरीच आहे का? नाव टाकलंय बघा आता, एवढा जग येड आहे काय? म्हणजे कामानाची अतुल शेटनी आणि या बाबांना नाव टाकायचं. आणि मी जिल्हा परिषद सदस्य, मी आहे खाली बसलोय. अरे आमचं भांडण काहीच नाही, या बाबामुळेच मी रुसायचो. जिल्हा परिषद आता समजा आमदार साहेबाचं नाव ठीक आहे, 2 नंबर नाव कोणतं पाहिजे? जिल्हा परिषद सदस्य. मग तुला जर तुझं नाव टाकायचे ना, तू डेअरीचा एखादा ऑफिस बांध, एखादा कॅन दे डेअरीचा, त्याच्यावर नाव टाक ना. भाऊ देवडे डुटरीची सप्रेम भेट.
अरे तुला जिल्हा परिषद केली, तुला पंचायत समिती केली, तुला दूध संघाचा उपाध्यक्ष केला आणि तू पळून गेला. आता पळायचं नाही. हे बघा, तुझी जिथं जिथं नाव आहेत ना तेवढी आम्ही फुटणार, कारण हे सभामंडप आमदार फंडातून आहे, जिल्हा परिषदच्या फंडातून आहे, दूध डेअरीतून नाही. मी डायरेक्ट नाव घेऊन बोलतो. अजून भाऊ देवाडे साहेब, तुम्ही अजून घरात बसा, अतुल शेटका माफी मागा आणि परत राष्ट्रवादीत या. येतो का नाही माहीत नाही. काल मला पाहिला रामचंद्र सप्ताह होता, आता लपत लपत पळाला, लपत लपत. त्याचा ड्रायव्हर कोण? बंडू उतळे. काय क्वालिटी हो, जाऊ दे, त्यांच्यावर बोलणे का. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, हे जेवढे मला जास्ती टीका करतील ना तेवढा जास्ती दिवस मी टिकल राजकारणात. अतुल शेठ, तुम्ही घाबरायचं नाही. हे आले बाबा 40 चोर गेलेत ना, हे 40 जाऊ द्या, मी तुम्हाला 5 वर्षामध्ये 40,000 आणीन. फिकीर नाही करायची. नांगरे गुरुजी सारखा 75 वर्षाचा म्हातारा फॉर्म भरतानाच होतोय. फॉर्म भरताना नांगरे गुरुजीचा डान्स, डँग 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 डँग. 7 तारखेला, 7 तारखेला माझा ना डान्स असा नाही, कपडे काढून, कपडे काढून दंड टोकणार, जांगवत जाहीर आव्हान आहे माझा. हे बघा पत्रकार मित्रांनो, मी जबाबदारीने बोलतोय आणि ह्या टाळ्या वाजत आहेत ना म्हणून बोलतोय बरं का मी. मी बिचकत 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 नाही बोलत. आणि म्हणून अमोल भाऊ, तुम्ही सरपंच आहेत, तुम्हाला तालुक्याचा उपाध्यक्ष केले अतुल शेटने, तुम्ही भक्कम आहेत. तिकडे देवळाला मग एकाला गेलाय. खामगाव आहे ना, हे गाव असेल काही विकासाला मत देणार आहे. हा सभा मंडप असेल, रस्ते असतील. शुभम भाऊ, तू काळजी करू नको, तुला आता माहीत आहे 2 कामं जास्ती देणार. फक्त आता आपण सगळ्यांनी मिळून अतुल शेटला ताकद द्यायची. काय होतंय शुभम भाऊ, तुम्ही तिकडं मी इकडं, या आपल्या वडोदरीमध्ये काय होतं, यांचं टाळीत कावळा सापडतो, ते होऊ द्यायचं नाही. आता आता आपण एकच विचार करायचा, फक्त आणि फक्त काम करणारा आमदार अतुल शेठ आमदार. आणि त्यांना घाबरायचं, मेल्याला कोंबडं कुठं आगीला घाबरते का? काही घाबरायचं नाही. आणि म्हणून नांगरे गुरुजी, तुम्ही काय अक्की भाऊ तुझ्यासारखा म्हणून नगरसेवक झाला.
अरे अतुल शेठचं नाव होतं, गाडी झुपला बारी झाली भाऊ. एकदा अतुल शेटनी ठरवलं ना काय होते माहीत आहे. अतुल शेठ तुझे सासरे आहेत बरं का. बेनके साहेबांचा मी चौथा मुलगा होतो. मी मंगाशीच माफी मागितले तुम्हाला. मी जाहीरपणे इथं मंदिरासमोर सांगतोय, पत्रकारांच्या समोर, की ज्याच्या शब्दात बदल त्याच्या बापात बदल. आता इथून पुढे असं होणार नाही. सगळ्यांनी शेठच्या मागे राहा. पत्रकार मित्रांनो, मी फक्त आणि फक्त जसं बेनके साहेबांना आमदार केलं तसं अतुल शेटला आमदार केल्याशिवाय 2029ला हे आदिवासी वादळ शांत बसणार नाही असा शब्द देतो. आणि निश्चितपणे अतुल शेटचं भाषण ऐकायचे. पत्रकार मित्रांनो, हे सगळे लावा बरं का. सेतू भाऊ, काही खोडू नका. हे जे पळून गेलेत ना पळून, ही अशी पळणार आहेत ना, एकदा पडली का मग ते अतुल शेटके येतील. त्यांना मी चालतो. अजिंक्य माझा मित्र आहे. मी अजिंक्य भाऊ को दोन वेळा गेलतो. अजिंक्य भाऊ, तुम्ही खाली उभं राहा, तुम्ही सभापती व्हा, आपण एकच आहे. कारण अतुल शेटने आग्रह धरला होता, अध्यक्ष आहे, अजिंक्यला मला खाली घ्यायचंय, तुम्हाला ते ऐकावं लागेल. मी अजिंक्य भाऊच्या घरात बोलतोय, मी गावात बोलतोय. अजिंक्य आजही मी सभापती. बाळू आपल्याला आपण थांबवलं होतं, निलेश भाऊ थांबला होता. निलेश भाऊने सांगितलं की अजिंक्यला तिकीट दिली, मी थांबलो. अजिंक्य भाऊबद्दल दुमत नाही, परंतु अजिंक्य भाऊने शेठचं ऐकलं नाही, त्यांचं फळ त्यांना भेटल. मी अजिंक्यबद्दल वाईट बोलणार नाही, पण अजिंक्यांना मी तीन वेळा सांगितलं, अरे तू कोरड्या उडून नको बाळा, कोरड्या उडून काय उपयोग नाही, गुडघं कोपड फुटतील, तुम्ही इकडे सभापती व्हाल. आणि पत्रकार मित्रांनो, तुम्हाला आजच सांगतो, या गटामध्ये दोन आणि तिकडल्या गटात एक, तिनेच उमेदवार आहेत सभापती पदाचे. बहुमत नसलं तरी सभापती, कारण आरक्षण आहे. आणि म्हणून अश्विनीताई, 4-5 दिवस दांगटताई, हे बघा तुमच्यावरती विश्वास टाकले अतुल शेट्टी.